नमस्कार दंड प्रणाम आज आम्ही सिन्नर येथे आलो आहे तर आज आपण या ताईंचा रिझल्ट ऐकूया एक महिन्यापूर्वी यांना आपण संजीवनी ज्यूस आणि पेन ऑइल दिलं होतं आरतोसाठी तर त्यांचा अनुभव शेअर करते बोला पुढच मला आहे ना तीन तीन गॅप होते का पाठीला एक कमरेला एक मांडीचे मला मांडी सुद्धा घालता येत नव्हती व्यवस्थित मांडी घालायच्या वेळेस मला लय कळ लागायची नाही का मला असं दोन तीन मिनटंच मांडी घालायची नाही मी तरी कळ लागायची खूप दवाखाना केला नाशिकला केला संगमनेरचा केला शिंदरमध्ये केला तरी मला फरक नाही वाटला मग असं जे दुशी हो एक दिवशी हे बाबां त्यांच्याकडे गेले बाबांना म्हटले की तिला असं त्रास होतो मग बाबांनी सांगितलं की आपल्याकडचं औषध एक वेळेस वापरून बघा तुम्हाला कधी फरक पडत असेल तर दुसऱ्या वेळेस घ्या तुम्ही मग त्यांनी एकच बॉटल आणली तर मला पंधरा दिवसातच म्हणजे एवढं म्हणजे फरक जाणवला की मला पहिल्या टाक मध्ये ओके झाले मी असं समजायचं मला मग त्याच्यानंतर मला फरक खूपच फरक पडला मला असं म्हणजे असं वाटायला लागलं की मी पूर्ण ओके झालेली पण तरी मी तीन महिन्याचा कोर्स पूर्ण करून घेणार लोकांना हो द्या काही प्रॉब्लेम नाही काहीच प्रॉब्लेम नाही घ्या तुम्ही आणि मी तुम्हाला विश्वासाने पूर्ण सांगते जय जय रिच्भ बोला जय जय रिचरिश घरघर रुचवे घरघरिचरि